राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 तयार केला असून मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळातील इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून सक्तीची करण्यात आली आहे. तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. राज्य सरकारच्या निर्णयाबाबत विरोधी पक्षांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर त्याच दरम्यान पुण्यातील मनसे पुणे विद्यार्थी अध्यक्ष धनंजय दळवी यांच्या नेतृत्वाखाली बालगंधर्व रंगमंदिर चौकात हिंदी भाषा सक्तीच्या शासन निर्णयाची प्रत जाळून निषेध नोंदवण्यात आलाय.
हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या बाबतीत राज्य सरकारने जो GR परवा काढलेला आहे, तो GR या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना, मराठीवरती प्रेम करणाऱ्यांना मान्य नाही. त्यामुळे आज हा GR आम्ही कायदेभंग करून, हा GR आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही फाडला आहे, त्याचा जाळून आम्ही होळी केलेली आहे. आज हा या ज्या सगळ्या GRमुळं मराठी भाषा संपवण्याचा कट या राज्य सरकारकडनं होतो. हे राज्य सरकार मराठी द्वेष्टी आहे. हे हिंदी हिंदी म्हणून आज हिंदीकरण करून मराठी संपवणार आहेत. उद्या भविष्यामध्ये आपल्याला बोर्ड लावावं लागतील या ठिकाणी की त्या मराठी माणूस राहत होता. काही दशकानंतर या मराठीची अवस्था अशी होईल. हिंदीची गरज आहे कोणाला? या ठिकाणी हिंदीची गरज महाराष्ट्रातल्या लोकांना नाही. या ठिकाणी ऐच्छिक म्हणून हिंदी आम्ही सगळेजण शिकत होतो. ह्याच्याबरोबर हिंदीची सक्ती जर केली जाणार असेल तर याच्यातून उत्तर भारतीय मतांचं लांगुल चालन या ठिकाणी हे भारतीय जनता पक्ष आणि त्याचं इथं सरकार करते. एका ठिकाणी मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यायचा आणि एका ठिकाणी मराठीची गळचेपी करायची, हे कुठलं धोरण आहे? आणि त्याच्या पलीकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री सांगतात की आम्ही संपर्क सूत्र म्हणून हिंदीची भाषा शिका. संपर्क सूत्राची गरज काय? तुम्ही आम्हाला सांगणार आम्हाला संपर्क साधा, आम्ही मराठीत साधू, आम्ही इतरांना आमच्या भाषेची दखल घ्यायला लावू. आमच्याकडे इंग्रजी आहे, द्विभाषा सूत्र आम्हाला हवं आहे. सन्मान्य राजसाहेबांनी या बाबतीतली भूमिका अत्यंत स्पष्टपणे, रोखठोकपणे काल मांडली. अमित साहेब ठाकरेंच्या आम्हाला या बाबतीतल्या सूचना आहेत. हे आंदोलन आज सुरुवात झालेली आहे. हे आंदोलन इथेच अजून हे अंतिम नाही. याच्यानंतर SCERT असेल, बालभारती असेल, इतर शिक्षण विभाग असेल आणि दादाजी भुसे असतील, या सगळ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने हा इशारा आहे. पुणे शहरामध्ये हिंदी भाषेचं पुस्तक प्रिंट होऊन देणार नाही, एकही पुस्तक विकून देणार नाही आणि शाळेमध्ये जर हिंदी सक्ती केली तर शाळा चालू करून देणार नाही. आम्ही हिंदू आहोत. या ठिकाणी हिंदू म्हणून आम्हाला हिंदीची सक्ती केली जाते. हिंदी आणि हिंदूचा काय संबंध? आम्ही वर्षानुवर्ष मराठी करतोय. हिंदू धर्मासाठी जर काय कोणी केलं असेल तर आमच्या मातीतल्या छत्रपती शिवरायांनी केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले, महात्मा फुलेंनी केले. हे सगळे आमच्या हिंदू धर्मासाठी, इथल्या मराठी लोकांसाठी केले आणि मराठी भाषेने आणि मराठी लोकांनी कायम देशाला दिशा दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला इथे हिंदीला विरोध केल्यामुळे आम्ही हिंदू नाही, हे जे काही नॅरेटिव्ह पसरवलं जाते ना, त्यासाठी सन्मान्य राजसाहेबांनी काढलेले की होय आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, आम्ही मराठी हिंदी आहे आणि हिंदीला मानणार नसल्यामुळे आम्ही हिंदुत्व आमचं प्रकार आहे हे आम्ही चालून देणार नाही.
मराठी भाषा मंत्र्यांना
मराठी भाषेच्या मंत्र्यांना नक्कीच आम्ही शहर म्हणून या ठिकाणी आंदोलन केले. आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि आमचे सन्माननीय अमित साहेब ठाकरे आहेत. या बाबतीतलं पुढचं नियोजन हे सन्मान आमचे वरिष्ठ नक्कीच करतील आणि या बाबतीत आम्ही ज्याप्रमाणे सन्मान्य राजसाहेबांचा आदेश येईल त्याप्रमाणे खूप मोठ्या पद्धतीने आमचं आंदोलन या ठिकाणी उभं राहिलं आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला प्रत्येक महाराष्ट्र सैनिक तयार असेल हे नक्कीच.